ज्येष्ठ साहित्यिका विजयाताई जहागीरदार यांच्या जाण्याने साहित्य विश्वात पोकळी, माननीय नीलमताई गोऱ्हे सह मान्यवरांनी वाहिली आदरांजली. सोलापुरातील ज्येष्ठ साहित्यिका व थोर कवयित्री विजयाताई जहागीरदार यांचे नुकतेच निधन झाले. साहित्य विश्वात पोकळी निर्माण झाल्यामुळे माननीय नीलमताई गोऱ्हे यांच्यासह विविध मान्यवरांकडून आदरांजली वाहण्यात आली.
दिनांक एक एप्रिल रोजी संध्याकाळी चार वाजता.
सोलापूरचं हे साहित्य साहित्यासाठी पोषक असं वातावरण पाहून त्यांनी सोलापूर येथे स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. त्यांची ग्रंथसंपदा अशी विपुल आहे, त्यामध्ये सहा काव्यसंग्रह आहेत, दहा कादंबऱ्या आहेत, आठ कथासंग्रह आहेत, तीन लेखसंग्रह आहेत, तीन कथाचित्रे आहेत, चार विज्ञान पुस्तके आहेत. तसेच अहिल्यादेवी होळकर यांचं चरित्र हे महाराष्ट्रभर प्रचंड गाजलं आणि हे अहिल्यादेवींचं चरित्र आहे ते एक प्रमाण मानलं जातं अभ्यासकांमध्ये. वास्तविक पाहता त्यामुळच्या इंदूरच्या असल्यामुळं अहिल्यादेवी होळ त्यांच्या पाठीमागील तीन ते चार पिढ्यांना अहिल्यादेवी होळकर या घराण्याने जहागीरदारी दिली होती, एक दोन तीन गावं, त्यामुळे त्यांचं आडनाव जहागीरदार असं पडलं होतं. त्या साहित्यिका म्हणून मोठ्या.